कासराळी ते नरसी पायी दिंडीस मोठा प्रतिसाद. व्यंकटरमणा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा नामाचा जयघोष करत कासराळी ते नरसी पायी दिंडी उत्साहात रवाना झाली. नवरात्र उत्सवानिमित्त भाविक भक्तांनी घेतले भगवान बालाजीचे दर्शन. नवरात्रीमध्ये देवीच्या उपासनेसोबतच भगवान बालाजीच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या अनुषंगाने गावातील प्रतिष्ठित व्यक्तीच्या मार्गदर्शनातून, नवतरुणांच्या सहकार्यातून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून यंदा दिंडीचे दुसरे वर्ष असून गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, अबालवृद्ध, महिला, भाविकांची मोठी गर्दी या दिंडीमध्ये दिसून आली. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी श्री विठ्ठलेश्वर मंदिर कासराळी ते भगवान बालाजी मंदिर नरसीकडे पायी दिंडी रवाना झाली. पाचपिंपळी येथे संदीप पाटील रामपुरे यांच्याकडे चहापान करून लोहगाव येथे आध्यात्मिक आघाडीचे जिल्हा संयोजक राजेंद्र तोटावाड रेड्डी यांच्याकडे फराळ घेऊन नरसीकडे दिंडी मार्गस्थ झाली. नरसी येथे पोहोचल्यावर मंदिर समितीच्या वतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले. भगवान बालाजीचे दर्शन, प्रसाद घेऊन दिंडीची सांगता झाली. परतीच्या पावसासाठी चार बसेसची व्यवस्था बालाजी मंदिर समितीचे सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्या वतीने देण्यात आले होते. दिंडी यशस्वी करण्यासाठी गावातील तरुणांचे विशेष सहकार्य लाभले. CT India News साठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर.